हॅलो, नमस्कार मंडळी. तर माझ्या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आजचा विषय काय आहे ते तुम्हाला थंबनेलवरून कळलंच असेल. तर आज मी तुमच्यासोबत एक अनुभव शेअर करणार आहे जो माझ्या आईला आला होता. आणि खूप सारे असे भक्तगण असतात, त्यांना खूप नेहमी असा अनुभव येत असतो. आणि स्वामी समर्थ जे आहेत, जे आपली माऊली आहे, ते सगळ्यांचे जे ब्रह्मांड नायक आहेत, ते प्रत्येकाला काही ना काहीतरी अनुभव देतच असतात. जे भक्त स्वामींचे निस्वार्थ मनाने सेवा करतात, म्हणजे काही न मागता, काही कोणताही आपला स्वार्थ न बाळगता जे खूप छान अशी सेवा करतात आपल्या, त्यांना स्वामी नेहमीच आपल्या पाठीशी घालतात. त्यांना स्वामींचा आशीर्वाद सगळ्यांवरती असतो. जे स्वामींचं नाव मुखामध्ये घेत असतात, स्वामींच्या नावामध्ये खूप मोठी शक्ती आहे, ते तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे. मी खूप वर्ष झाली आहे स्वामींची भक्ती करते आहे, पण माझी आई खूप वर्षापासून स्वामींची भक्ती करते आहे आणि तिला बघून बघूनच आम्ही हे सगळं शिकलेलो आहोत. तेव्हा मी पण स्वामींची भक्ती करते आहे. मी पण रोज एक माळ जप करते, त्यांची पूजा करते आणि खूप छान अशी प्रार्थना करते की देवा सगळ्यांना सुखी ठेव, कोणालाही
दुःखी ठेवू नको. स्वामी महाराज आपल्या भक्तांची सर्व इच्छा पूर्ण करतात.
तर आता जे पण कोणी माझे व्हिडिओ बघत आहे तर त्यांना सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि त्यांच्या सगळ्या मनातली इच्छा पूर्ण होत, स्वामींची कृपादृष्टी तुमच्या सगळ्यांवर राहो ही माझी मनोमन इच्छा आहे. तर तो जो काय अनुभव आहे तो मी आता तुमच्यासमोर शेअर करते आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सगळ्यांना समजेल. हे काही कहाणी नाही आहे, तर हे प्रत्यक्षात घडलंय आणि माझ्या आईच्या बाबतीत घडलंय. तर आई तर माझ्याशी नक्कीच काही खोटं बोलणार नाही हे मला माहिती आहे. आणि आई माझी खूप वर्षापासून सेवा करते आणि इतक्या वर्षामध्ये पहिल्यांदा तिला हा असा थरारक अनुभव आलेला आहे. तर असं झालं की आई माझी खूप आजारी होती मागच्या महिन्यामध्ये आणि तिला चालता बोल चालता देखील येत नव्हतं, उठता. तर असं झालं की मागच्या महिन्यामध्ये माझी आई खूप आजारी होती, ती तापाने खूप आजारी होती, तिला चालता येत नव्हतं, बोलता येत नव्हतं, स्वतःच्या हाताने तिची सगळी कामं ती करू शकत नव्हती, ती जेवण जेवत नव्हती. तर अशा परिस्थितीत असं झालं की हे जे आई जिथे सत्संगाला वगैरे जाते, म्हणजे आई त्यांचा एक ग्रुप आहे तिकडे ते सत्संगाला जातात आणि मंदिर आहे आमच्या इकडे गावामध्ये, तर तिथे ते जाऊन सत्संग करतात. आणि प्रत्येकाची टर्न असते दर गुरुवारी की जायचं, मंदिर वगैरे साफ स्वच्छ करायचं, धुवायचं पाण्याने वगैरे आणि पूजा वगैरे करून यायचं आणि नंतर मग ते सत्संग वगैरे करतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी सकाळच्या होतात. तर तिथे प्रत्येकाचा टर्न येतो आणि आईला जवळजवळ हे महिन्याने हा टर्न म्हणजे त्याची ही तिला ही संधी आली होती की स्वामींची मला सेवा करायची आहे. तर ती खूप आनंदात होती की तिला सेवा करायची आहे स्वामींची, म्हणजे मंदिर धुवायचं होतं, स्वच्छ करायचं होतं, नंतर पूजा करून यायची होती आणि त्याच्यानंतर त्यांचं आठ की नऊ वाजता असं काहीतरी सत्संग चालू होतो.
मॉर्निंगला सकाळी आरती वगैरे सगळं असतं, खूप छान असतं तिथे, वातावरण खूप मस्त असतं. तर आई आमची नेहमी आपली सेवा जी आहे ती पार पाडत असते. आणि त्यावेळेला असं झालं की ती खूप आजारी होती आणि आजारी असल्यामुळे तिला उठता देखील येत नव्हतं, खाता देखील येत नव्हतं, चालता येत नव्हतं. तर आता काय करायचं, मग ज्या दिवशी तिचा तिला जे सेवा करायची होती तो गुरुवार होता. तर आईने मग सकाळी अजिबात उठवत नव्हतं. तिने रात्री देखील प्रार्थना केली होती की मला आज स्वामींची सेवा करायची आहे, तर मला स्वामी महाराज, स्वामी माऊली मला उठवा आणि मला तिथे माझी तुमची सेवा करून दे आणि व्यवस्थित ते सगळं पार पाडून दे. पण तिला बिलकुल बरं वाटत नव्हतं, बिलकुल बरं वाटत नव्हतं, तिला उठवत देखील नव्हतं. मग त्या दिवशी सकाळी ती पाच वाजता तरी पण उठली. सकाळी आपल्या मुलाला म्हणाली, म्हणजे माझ्या भावाला, की चल आपल्याला आता तिथे जाऊन सेवा करायची आहे किंवा आपल्याला जे पण मंदिर वगैरे धुवायचं आहे ते आपल्याला करायचं आहे, दुसरं कुणीही करणार नाही. याआधी तिने तिला खूप जणांनी बोललं होतं की तुमची तब्येत ठीक नाही तर आम्ही करतो, पण तिने सांगितलं नाही, मलाच करायचंय म्हणून. आणि त्या दिवशी ती गुरुवारी तिथे सकाळी माझा भाऊ तिला घेऊन गेला, म्हणजे आमची रिक्षा आहे तर रिक्षामध्ये बसून तो तिला तिथे घेऊन गेला. आणि तिथे जाऊन बघतं तर काय, तुम्हाला आश्चर्य वाटेल, माझ्या अंगावर आत्ताच काटा आलाय ते ऐकून. म्हणजे मला तिने जे सांगितलं त्यावेळेला, तर ती मंदिर जे आहे पूर्ण स्वच्छ धुतलेलं होतं आणि त्या पायरीवरती एक आजोबा मस्त काठी घेऊन बसलेले होते. माहीत नाही ते कदाचित माझ्या आईचीच वाट बघत होते असतील कोणी येईल म्हणून. आणि आतमध्ये मंदिरमध्ये धूपबत्ती केलेली होती, पूजा केलेली होती आणि खूप छान असा चाफ्याच्या फुलांचा नंतर चंदनाचा असा सुगंध तिथे दरवळत होता. आणि आई तिथे गेल्यावरती तिला इतकं प्रसन्न वाटलं, खूप छान वाटलं. आणि तिला जवळजवळ जो थकवा होता, जे आजारपण आहे, तर तिथे निम्मं ते कमी झालं असं वाटलं. आता तिला खूप बरं वाटतंय असं वाटायला लागलं तिथे. तर त्या आजोबांनी तिला सांगितलं की मंदिरमध्ये जा, आतमध्ये तिथे पूजा कर आणि मला तिथला प्रसाद दे आणून. प्रसाद म्हणजे जे पण आईने आमच्या पेढे वगैरे नेले होते तर ते आईने तिथे मंदिरमध्ये ठेवले, तिथे पूजा केली, नमस्कार केला आणि ती प्रसाद देण्यासाठी अशी वळली. पायरीवरती बाहेर जे आजोबा बसले होते ते तिथून गायब झालेले होते, ते तिथे नव्हते. तर तिच्या डोळ्यातून टचकन पाणीच आलं. म्हणजे तिला पहिल्यापासून ते जे बघितलं तिने की ते संपूर्ण देऊळ स्वच्छ धुतलेलं होतं. तिचा जो टर्न होता, तिची जी तिला जी सेवा करायची होती ती स्वामीने आधीच करून घेतली होती, स्वतः तिथे हजर राहून त्यांनी ती करून घेतली होती. आणि हा जो अनुभव मी जेव्हा ऐकला तेव्हा मला खूप असं डोळ्यातनं पाणी आलं आणि असं आत्ता पण मला असे शहारे येत आहेत सांगताना तुम्हाला.
तर खरंच खूप स्वामींची लीला खूप अगाध आहे, खूप अगाध आहे. नुसतं स्वामींचं नाव जरी घेतलं त्या नावामध्येच खूप शक्ती आहे. जवळजवळ आपले खूप सारे आजार, खूप साऱ्या काही आपल्या गोष्टी आहेत मनातल्या, त्या खूप साऱ्या पूर्ण होतात, आजार आपले कमी होतात आणि आपल्याला एक प्रसन्न आणि छान वाटतं. रोज स्वामींची पूजा करा, रोज त्यांचं नामस्मरण करा. त्या नामस्मरणामध्ये खूप शक्ती आहे. तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील ज्या आजपर्यंत पूर्ण झालेल्या नाही आहेत. जे पण आहे ते स्वामी भरभरून देतात. तुम्ही अपेक्षा सुद्धा करणार नाही इतकं ते देतात. त्यांनी ते म्हटलेलंच आहे त्यांचं एक वाक्य, अवधूत चिंतन श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. आणि अशक्य ही शक्य करतील स्वामी. आणि ही गोष्ट खरी आहे. या अनुभवाने मला खूप छान वाटलं आणि खूप आनंद पण झाला की स्वामी महाराज अदृश्य रूपाने आपल्या पाठीशी आहेत. आणि मला देखील खूप सारे अनुभव आलेले आहेत, पण मी ते कधीच शेअर केले नाहीत. पण आज मला हा अनुभव शेअर करावासा वाटला, कारण माझ्या आईच्या बाबतीत घडला होता म्हणून. तुम्हाला जर काही असे अनुभव आले असतील तर ते मला नक्की सांगा, नक्की माझ्यासोबत शेअर करा. आणि जर कुणाला वाटत असेल मी माझ्या चॅनेलवरती ते शेअर करावे तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी नक्कीच तुमचे अनुभव शेअर करीन. आणि thank you so much. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितलात. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.